नमस्कार. काही दिवसांपूर्वी जेव्हा ते ladakh मध्ये तिथले हजारो संतप्त तरुण तिथल्या ladakh मधल्या भारतीय जनता पार्टीच्या पक्ष कार्यालयावरती चाल करून गेले आणि त्या कार्यालयाला आग लावण्यापूर्वी त्यातले एक दोन संतप्त तरुण त्या कार्यालयाच्या वर चढले टेरेसवरती आणि त्यावरती असलेले झेंडे काढून खाली फेकायला लागले, तेव्हा ते दृश्य पाहताना काही क्षण मनामध्ये चलबिचल झाली होती. तिथे भारतीय जनता पार्टीचा त्या कार्यालयावरती एक झेंडा होता त्यांच्या पक्षाचा आणि एक आपल्या देशाचा राष्ट्रध्वज, आपला तिरंगा होता. एका तरुणाने तो भारतीय जनता पार्टीचा झेंडा काढून खाली फेकला आणि त्यानंतर तो ज्यावेळेला आपल्या तिरंग्याकडे निघाला तेव्हा आता आपल्या प्राणप्रिय तिरंग्याची त्या तरुणांच्या हातून विटंबना होणार की काय ही अस्वस्थ करणारी भावना ती दृश्य पाहताना मनामध्ये दाटून आली. समाज माध्यमांवरती त्याचे बरेच व्हिडिओ आहेत, तुम्ही पाहू शकता. परंतु तसं काहीही घडलं नाही. तो तरुण त्या आपल्या राष्ट्रध्वजाच्या जवळ आला, भारत माता की जयची घोषणा त्याने दिली. त्या आपल्या राष्ट्रध्वजाजवळ उभा राहून त्या संतप्त युवकांना भारतीय जनता पार्टीचं ते ladakh मधलं पक्षाचं कार्यालय, पार्टी ऑफिस जाळून टाकायचं होतं. त्या आगीमध्ये आपल्या तिरंग्याची विटंबना होऊ नये म्हणून त्यांनी तो आपला राष्ट्रध्वज आणि ति आधी तिथून सन्मानाने काढला त्या कार्यालयाच्या वरून आणि मग त्या ladakh च्या भाजपच्या कार्यालयाला त्या आंदोलनकर्त्यांनी आग लावली. भारतीय जनता पार्टीचं कार्यालय जाळण्याच्या आधी आपल्या तिरंग्याला सन्मानाने तिथून काढणाऱ्या, आपल्या तिरंग्याचा सन्मान राखणाऱ्या त्या तरुणांना देशद्रोही म्हणायचं का? त्यांनी भारतीय जनता पार्टीचा झेंडा काढून फेकला, परंतु आपल्या राष्ट्रीय ध्वजाचा सन्मान राखला आहे त्या सगळ्या दृश्यांमध्ये स्पष्टपणे दिसतंय. भारतीय जनता पार्टी म्हणजे काही देश नव्हे आणि त्यांच्या पक्षाचा झेंडा म्हणजे काही देशाचा राष्ट्रध्वज नव्हे. आपल्या त्या तरुणांच्या हिंसाचारावरती तुम्ही आक्षेप घेऊ शकता, त्या तरुणांना तुम्ही दंगलखोर म्हणून हिनवायचं असेल तर हिनवू सुद्धा शकता, परंतु तुम्ही त्यांना देशद्रोही म्हणू शकत नाहीत. त्या तरुणांनी आणि त्यांच्या नेत्याने सुद्धा कोणताही देशद्रोह अजिबातच केलेला नाही. महात्मा गांधींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून शांततापूर्ण मार्गाने सत्याग्रह, उपोषण करणं हीच sonam wangchuk यांची मागील काही वर्षांमधली प्रमुख ओळख झालेली आहे. होय, ते शास्त्रज्ञ आहेत, ते संशोधक आहेत, ते जागतिक कीर्तीचे पर्यावरणवादी नेते आहेत. शेकडो पेटंट संशोधन आणि विज्ञान कामातील त्यांच्या नावावरती आहेत. युनायटेड नेशन्सपासून ते अनेक जागतिक संस्थांनी त्यांच्या कार्याचा आदर करत विविध जागतिक पुरस्कारांनी त्यांना आजवर गौरवलेलं आहे. जगातील अनेक नामांकित विद्यापीठांनी, अगदी U S, U K, Canada, सगळ्या सगळ्याकडच्या नामांकित विद्यापीठांनी त्यांना डॉक्टरेट प्रदान करून सन्मानित केलेलं आहे. हे सगळं आहेच, परंतु मागील काही वर्ष जेव्हा भारतीय जनता पार्टीने आपली फसवणूक केली पूर्णपणे हे त्यांच्या लक्षात आलं, तेव्हापासून ते सातत्याने आपलं सगळं संशोधन काम वगैरे बाजूला सारून लेह ladakh च्या हितासाठी आणि तिथल्या जनतेच्या हितासाठी लोकशाही मार्गाने संघर्ष करतायत. जम्मू काश्मीरचं विभाजन करून या केंद्र सरकारने लेह ladakh जम्मू काश्मीरपासून वेगळा काढला, तेव्हा आता कदाचित आपल्या या लेह ladakh, कारगिल वगैरे या सगळ्या भागाला अधिकचा निधी मिळेल केंद्राकडून, अधिक स्वायत्तता मिळेल आणि अधिक सुविधा मिळतील असं वाटून sonam wangchuk आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केंद्राच्या त्या विभाजनाचं निर्णयाचं त्यावेळेला स्वागत केलेलं होतं मनापासून. मात्र लवकरच त्यांचा पूर्णपणे अपेक्षाभंग झाला. नरेंद्र मोदींच्या प्राणप्रिय उद्योगपती मित्रांना तिथे प्रचंड संख्येने सोलर प्लांट उभे करायचे. त्याशिवाय काही दुर्मिळ खनिज संपत्ती तिथल्या त्या लेह ladakh च्या पर्वतराजीमध्ये आहे आणि तिथल्या जमिनीखाली सुद्धा आहे. त्या खनिज संपत्तीवरती सुद्धा या उद्योगपतींचा डोळा आहे. त्यांना ते पर्वत जमीनदोस्त करायचेत आणि त्यानंतर ती जमीनसुद्धा खणायचे खनिज संपत्तीसाठी. आणि तसं जर घडलं तर लेह ladakh चा सगळा वैशिष्ट्यपूर्ण प्रदेश उद्ध्वस्त होऊन जाईल हे sonam wangchuk यांच्या पूर्णपणे लक्षात आलं. आणि मग तेव्हापासून त्यांनी लेह ladakh च्या स्वायत्ततेसाठी आग्रह धरायला सुरुवात केली. आम्हाला भारतीय राज्यघटनेच्या सहाव्या परिशिष्टामध्ये समाविष्ट करून मिझोराम, अरुणाचल प्रदेश वगैरे त्या सीमावर्ती बाकीच्या राज्यांप्रमाणेच संरक्षण द्या. आमच्या ज्या प्रशासकीय काउन्सिल आहेत त्यांना त्या परिशिष्टानुसार मिळणाऱ्या सगळ्या मान्यता आणि अधिकार द्या. आमच्या भूप्रदेशावरील बाहेरून होणारं अतिक्रमण थांबवा. आमच्या लेह आणि ladakh ला राज्याचा दर्जा द्या. या त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. बरं, या सगळ्या मागण्या काही आत्ताच्या नाहीत त्यांच्या. अगदी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळीसुद्धा त्यांनी त्या केल्या होत्या, लेखी स्वरूपात केंद्राला कळवल्या होत्या. आणि महत्त्वाचं म्हणजे भारतीय जनता पार्टीने त्या मागण्यांच्या पूर्ततेची त्यांना हमी दिलेली होती. निवडून आल्यावरती मात्र भाजपने शब्द फिरवला, कारण अन्य राज्यांप्रमाणेच लेह ladakh ला स्वायत्तता मिळाली, स्वनिर्णय घेण्याचा अधिकार लाभला तर आपल्या उद्योगपती मित्रांना तिथे कधीच प्रवेश मिळू शकणार नाही हे नरेंद्र मोदींच्या अर्थातच लक्षात आलं. तिथली जनता ते कधीच होऊन देणार नाही हे त्यांच्या लक्षात आलं. आणि मग त्यांनी sonam wangchuk आणि ladakh च्या तमाम जनतेच्या मागण्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून टाकलं, धुडकावून टाकलं त्यांना. आत्तापर्यंत पाच सहा वेळा sonam wangchuk उपोषणाला बसले. त्यानंतर ladakh ते दिल्ली अशी त्यांनी पदयात्रा काढली हजारो लोकांना सोबत घेऊन. पहा, साधं काम आहे का? परंतु केंद्र सरकारने कशाचीही दखल अजिबात घेतली नाही त्यांच्या कुठल्याच आंदोलनाची. तरीही लेह ladakh च्या लोकांनी संयम कायम राखला होता आजवर, ते कधीही संतप्त झाले नाहीत. गांधी आणि बुद्धाचा संयमाचा मार्ग त्यांनी आजवर कधीही सोडला नव्हता. अगदी आता सुद्धा sonam wangchuk जेव्हा या ताज्या या सगळ्या हिंसाचाराच्या आधीच्या उपोषणाला जेव्हा बसले तेव्हासुद्धा शेकडो लोक त्यांच्यासोबत लेह ladakh चे त्यांच्या त्या उपोषणामध्ये सहभागी झालेले होते. मात्र केंद्राने त्यांना बेमुरवतपणे कळवलं की येत्या ऑक्टोबरच्या सहा तारखेला आम्ही तुमच्या मागण्यांबाबत विचार करण्यासाठी एक मीटिंग बोलावण्याचं ठरवत आहोत. म्हणजे बघा, हे sonam wangchuk आणि सगळे लोक ladakh मध्ये उपोषणाला बसले आपल्या मागण्यांसाठी सप्टेंबरच्या पूर्वार्धात, आणि सरकार त्यांना काय कळवतंय, आम्ही ऑक्टोबरमध्ये तुमच्या मागण्यांबाबत विचार करू, वेळ काढू. किती मुजोरी आहे आणि किती नालायकपणा हा. ते लोक त्यामुळेच प्रचंड संतप्त झाले. त्यातच उपोषणाला बसलेल्या लोकांपैकी दोन आंदोलनकर्त्यांना प्रकृती बिघडल्यामुळं रुग्णालयात दाखल करावं लागलं त्या दिवशी, आणि त्यामुळे तिथे जे हजारो तरुण जमायचे उपोषण स्थळावरती ते प्रचंड अस्वस्थ झाले. त्यांनी दुसऱ्या दिवशी ladakh बंदची घोषणा करून टाकली. केंद्राची बेपर्वाई आणि मुजोरी यामुळे त्रस्त आणि अस्वस्थ असणारे हजारो तरुण दुसऱ्या दिवशी त्या बंदच्या निमित्तानं ladakh च्या मध्यवर्ती भागामध्ये जमले. त्यातच आणखी काही आंदोलनां आंदोलकांची तब्येत गंभीर झाल्याचं वृत्त त्यांच्यापर्यंत पोहोचलं आणि मग तिथे जमलेल्या हजारो तरुणांच्या मनातील खदखदणाऱ्या ज्वालामुखीचा अखेर उद्रेक झाला, स्फोट झाला. त्याच्यामध्ये ते ladakh चं भारतीय जनता पार्टीचं पक्षाचं कार्यालय सगळ्यात आधी स्वाहा झालं. पोलीस गोळीबारामध्ये त्या प्रसंगी चार आंदोलक तरुणांचा सुद्धा दुर्दैवाने मृत्यू झाला. या सगळ्यात गंमत पहा, ते व्हिडिओ बघताना दिसतं ते त्या लेह ladakh च्या भौगोलिक परिस्थितीमुळे आणि तिथल्या एकूणच वातावरणामुळे तिथे मोठ्या वास्तूंचं बांधकाम करणं फार जिकिरीचं आणि आव्हानात्मक असतं. परंतु तरीसुद्धा तिथे भारतीय जनता पार्टीचं अलिशान, भव्य आणि प्रशस्त कार्यालय मात्र उभं राहिलेलं तो त्या व्हिडिओतून दिसतंय ते जळण्यापूर्वी. इलेक्ट्रॉल बॉन्ड आणि पी एम केअर फंड कसलाही हिशोब नसलेला अशा सगळ्याचा उपयोग भारतीय जनता पार्टीने देशभरात सगळीकडे आपली भव्य कार्यालय उभारण्यासाठी केला असं जे म्हटलं जातं काही लोकांकडून, ते ladakh सारख्या ठिकाणी ते उभं राहिलेलं त्यांचं भव्य कार्यालय पाहून खरंच असल्याचं वाटतं. ते असो, शांततेच्या मार्गाने, गांधींच्या आणि बुद्धाच्या मार्गाने ते लोक गेली काही वर्ष सातत्यानं आपल्या मागण्यांसाठी आंदोलन करतायत आणि न्याय्य मागण्या आहेत. चालत आले ladakh पासून ते दिल्लीपर्यंत. काय केलं नरेंद्र मोदी आणि अमित शहांनी त्यांच्यासाठी? तेव्हाच लक्ष घातलं असतं, काही गांभीर्यानं त्यांच्याशी विचारविनिमय केला असतं त्यांना बोलवून, तर हे जे नंतर सगळं आता घडलं ते टाळता आलं नसतं का? परंतु नाही. आपल्या उद्योगपती मित्रांच्या हितासाठी आणत असलेल्या तीन काळ्या कृषी कायद्यांना विरोध केला आणि अखेर त्यांच्या त्या तीव्र विरोधामुळे ते का कायदे मागे घ्यायला लागले तिन्हीच्या तिन्ही, म्हणून ते सगळे शेतकरी खलिस्तानी.
त्या सदोष सी ए एला अल्पसंख्याक लोकांनी विरोध केला तर ते सगळे पाकिस्तानी. या देशातील आदिवासींनी आपल्या न्याय्य हक्कांसाठी काही आंदोलनं करण्याचा प्रयत्न केला की मग ते सगळे नक्षलवादी. सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्त्यांनी लोकशाही मार्गांनी काही आंदोलनं शांततापूर्ण मार्गाने जरी करायची म्हटली तरी ते अर्बन नक्षलवादी. आणि आता sonam wangchuk आणि हे ladakh चे हजारो तरुण सगळे देशद्रोही. सरकारच्या गैरधोरण धोरणांना विरोध करणं म्हणजे देशद्रोह, हे अजीब समीकरण आता आपल्या देशात झालेलं आहे. खरं म्हणजे चीनने तर आपला भूप्रदेश तिथला, आपली जमीन ladakh मधली बळकावली, हे sonam wangchuk यांनी पुराव्यांसह उघड केलं. याचा नरेंद्र मोदी आणि अमित शहांना प्रचंड राग आहे, भाजपला प्रचंड राग आहे. आपल्या उद्योगपती मित्रांचा त्या भूमीतला धंदेवाईक प्रवेश sonam wangchuk यांनी रोखून ठेवलाय, त्याचा नरेंद्र मोदींना भयंकर राग आहे. त्यातूनच मग आता ladakh बंदच्या वेळी झालेल्या हिंसेला ते एक निमित्त मिळालं या लोकांना. त्याला जबाबदार धरून थेट राष्ट्रीय सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत अटक करून sonam wangchuk यांना राजस्थानातल्या जोधपुरामध्ये नेऊन डांबून टाकण्यात आलेलं आहे. भयंकर आहे. ladakh मधली इंटरनेट सेवा वगैरे सगळं बंद करण्यात आलेलं आहे गेल्या काही दिवसांपासून. जमावबंदी, कर्फ्यू, संचारबंदी वगैरे वगैरे हे सगळे प्रकार आहेतच. जागतिक कीर्तीच्या आणि गांधीवादी विचारांच्या sonam wangchuk यांना अटक करून रासुका लावून नरेंद्र मोदींनी आता आपला खरा चेहरा पूर्णपणे उघड केला असं म्हणणं वावगं ठरणार नाही. sonam wangchuk यांचे वडीलसुद्धा ladakh साठी लढत राहायचे त्यांच्या काळात, परंतु फरक असा होता की तेव्हा त्यांच्या आंदोलनांची दखल घेऊन उपाययोजना करणारे संवेदनशील लोक सत्तेमध्ये होते केंद्रामध्ये. sonam wangchuk यांच्या वडिलांचं एक खूप लांबलेलं आंदोलन थांबवण्यासाठी आणि त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी खुद्द तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी दिल्लीवरून स्वतः ladakh ला आलेल्या होत्या. याचे दाखले कालच समाज माध्यमांवरती काही लोकांनी पोस्ट केले, ते पाहण्यामध्ये आले. sonam wangchuk यांना बहुधा वाटलं असावं की आज ना उद्या नरेंद्र मोदींच्या हृदयाला सुद्धा पाझर फुटेल कदाचित आणि आपल्या आंदोलनाची सुद्धा ते दखल घ्यायला दिल्लीवरून ladakh ला येऊ शकतील. परंतु नरेंद्र मोदी म्हणजे जनसामान्यांच्या वेदनेची दखल घेणाऱ्या इंदिरा गांधी अजिबातच नव्हेत. ते येणं ladakh ला तर दूरच राहिलं, त्यांनी परस्पर sonam wangchuk यांना राजस्थानच्या तुरुंगामध्ये नेऊन डांबण्याची व्यवस्था करून टाकली आणि ते सुद्धा त्यांना राष्ट्रद्रोही ठरवून हे सगळ्यात संतापजनक आणि हे सगळ्यात अस्वस्थ करणार आहे.
ज्या व्यक्तीने कायम आपल्या देशावरती प्रचंड अतोनात प्रेम केलं, आपलं सगळं संशोधन, आपल्याला मिळालेले सगळे सन्मान ज्याने आपल्या देशाला अर्पण केले, सीमेवर कडाक्याच्या थंडीत मायनस तापमानामध्ये डोळ्यात तेल घालून निगराणीचं कर्तव्य बजावणाऱ्या आपल्या सैन्य दलांसाठी कायम उबदार राहणारे, कितीही थंडी असो ते तंबू आतून उबदार राहतील आणि अशा प्रकारचे अनेक शोध त्यांनी साकारले, ज्याचा आपल्या सैन्याला खूप मदत झाली, ज्याने कायम प्रथम आपला देश महत्त्वाचा मानला, त्या sonam wangchuk यांना नरेंद्र मोदींनी, अमित शहांनी देशद्रोही ठरवावं. आणि त्यामुळे त्यांची जी सगळी अंधभक्त जमात आहे ना भारतीय जनता पार्टीची समर्थक सगळे, ती सुद्धा कालपासून sonam wangchuk यांच्यावरती भुंकण्याचं आपलं कर्तव्य समाज माध्यमांवरती इमाने इतबारे करतायत. आपण आसाम, मणिपूर, पंजाब, अरुणाचल प्रदेश यानंतर या देशातील आणखी एका सीमावर्ती भागातील राज्यामधील जनतेला अस्वस्थ करतोय, संतप्त करतोय, अशांत करतोय, याचं कोणतंही भान ना या सरकारला आहे, केंद्र सरकारला, ना त्यांच्या या सगळ्या नालायक अंधभक्त जमातीला. या सगळ्यामुळेच, या सगळ्यांच्या या मुजोरी आणि नालायकपणामुळेच त्या दिवशी ते ladakh मधलं भारतीय जनता पार्टीचं कार्यालय जेव्हा तिथल्या त्या आंदोलक तरुणांनी पेटवून दिलं ना, तेव्हा अजिबात हळहळ वाटली नाही, वाईट वाटलं नाही. तुम्हाला गांधी आणि बुद्धाच्या मार्गाने या देशात होणाऱ्या आंदोलनांना प्रतिसादच द्यायचा नसेल अजिबात, लोकशाही मार्गांनी या देशात होणाऱ्या शांततापूर्ण आंदोलनांकडे, उपोषणांकडे तुम्ही पूर्णपणे डोळेझाकच करणार असाल ठरवून, तर मग कधीतरी लोकांचा संयम सुटणारच ना. तरुणाईच्या सहनशक्तीला आणि संयमाला तशीही मर्यादा असते. मग ती तरुणाई तिकडे श्रीलंकेतली असेल, बांगलादेशातील असेल किंवा मग नेपाळमधली असेल, हजारो लाखो तरुणांच्या आतमध्ये खदखदणाऱ्या असंतोषाच्या ज्वालामुखीचा जेव्हा उद्रेक होतो, जेव्हा त्यांच्या आतल्या ज्वालामुखीचा स्फोट होतो, तेव्हा त्या त्या देशातल्या सत्ताधाऱ्यांना देश सोडून पळून जाण्याशिवाय, दुसऱ्या देशांमध्ये पळण्याशिवाय दुसरा कोणताही मार्ग शिल्लक राहत नाही. हे अनेकदा सिद्ध झालेलं आहे. काही उदाहरणं तर ताजी आहेत, परंतु त्यातूनही ज्यांना काही धडा घ्यायचा नसेल त्यांच्याविषयी आपण काय बोलणार नाही का? त्यांचं कर्म आणि त्यांचं नशीब शेवटी. आता काल अटक होण्याच्या आदल्या दिवशी म्हणजे परवा sonam wangchuk एका व्हिडिओमध्ये म्हणाले होते, मी अटकेला अजिबात घाबरत नाही आणि माझ्या अटक होण्यानेच कदाचित हा देश सर्वार्थाने अधिक जागृत होईल. तसं लवकर घडावं इतकीच आता आपली अपेक्षा नाही का? असो, इथेच थांबतो. धन्यवाद.